आषाढी अमावस्येलाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस म्हणतात. तसेच या अमावस्येला गतहारी अमावस्या असेही म्हटले जाते. हल्ली याचा उल्लेख आपण चुकीच्या पद्धतीनं करतो. असो, नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझ्या घरातील सर्व तांबा पितळाच्या दिव्यांची स्वच्छता मी आज सकाळीच करून घेतली. त्यानंतर सगळी कामे उरकली आणि घराला साफसफाई करून घेतली. घरामध्ये साफसफाई केल्यानंतर मी कणकेचे दिवे बनवायला घेतले, कारण या दिवशी गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे मी माझ्या मुलाचे औक्षण करायचे ठरवले. गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि थोडा तेलाचा वापर करून त्याचा घट्टसर गोळा मळून घेतला. त्या घट्टसर गोळ्याचे छोटे छोटे पेढे बनवून घेतले. छोटे छोटे पेढ्यांना मस्त गोल गरगरीत केलं आणि एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. ते पाणी चांगलं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये मी थोडंसं तूपही टाकलं, कारण तुपामुळे हे दिवे कढईला चिटकणार नाहीत. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर मी एका डिशमध्येच त्या पेढ्यांना मस्तपैकी दिव्यांचा आकार दिला आणि आपले दिवे तयार करून घेतले. तयार दिवे मी ह्या गरम पाण्यामध्ये सोडणार आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला फक्त 10 ते 15 मिनिटे हे दिवे शिजवायचे आहेत. त्यातही आपल्याला झाकण ठेवायचं नाही. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा वापरही करून असे दिवे शिजवून घेऊ शकता. ओव्हर कुक करायचे नाहीत, आपल्याला 80 to 90% हे दिवे आपल्याला कुक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने चांगले दिवे मी शिजवून घेतले. त्यानंतर शिजलेले दिवे मी एका डिशमध्ये काढून घेतले आणि मला आज करायची होती बासुंदी. तुम्हाला हवा असेल तो प्रसाद तुम्ही करू शकता. मी या दिव्यांच्या पूजेसाठी स्पेशल बासुंदी बनवली होती. तर त्यासाठी अर्धा लिटर दूध मी गरम करायला ठेवलं आणि पुढच्या कामाला लागली, कारण मला घरामध्ये भरपूर कामं करायची होती. इव्हिनिंगचा स्वयंपाकही करायचा होता.
कणिक
मळली, भेंडीची भाजी, थोडीशी बटाटाची भजी आणि बासुंदी असा माझा इव्हिनिंगचा बेत होता. तुम्ही बघू शकता आता माझ्या दुधाला चांगली उकळी आली आहे. हे अर्धा लिटर दूध जेव्हा पाव होईल तोपर्यंत मी ह्या दुधाला चांगलं उकळून देणार आहे. त्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्सचे थोडे काप, थोडी जायफळ आणि थोडी विलायची पावडर मी टाकणार आहे. यामुळे माझ्या बासुंदीला चांगली चव येईल.
दूध सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपलं दूध खाली लागणार नाही आणि त्याला करपट वासही येणार नाही. म्हणून मी या दुधाला सतत ढवळत राहते आणि ढवळून झाल्यानंतर मग मी शेवटी यात ड्रायफ्रूट्सचे काही तुकडे, केशर आणि थोडीशी साखर ॲड करून परत शिजवायला ठेवलं, कारण मला थोडीशी दाटसर अशी बासुंदी बनवायची होती. अशा पद्धतीने मी माझी बासुंदी तयार करून घेतली. नैवेद्यासाठी बासुंदी बनवून झाल्यानंतर मी पूजेकडे वळाली. दारामध्ये छोटीशी रांगोळी काढली आणि त्यासमोरच असा दिवा प्रज्वलित केला, ज्या दिव्याच्या वाती चारही दिशेला होत्या आणि त्यात मी तिळाच्या तेलाचा वापर केला होता आणि त्यात काळे तीळ टाकले होते. नंतर माझ्या घरातील एका छोट्याशा पाटावरती अशा पद्धतीने एक ब्लाऊज पीस अंथरून घेतला आणि त्यावरती तांदळांची छोटी छोटी रास घालून घेतली. तांदळाच्या रासेवर मी हळद कुंकू वाहून त्यावर स्वच्छ केलेले दिवे मांडले. खरं तर कुठल्याही पूजेची सुरुवात आपण बाप्पांच्या पूजेनेच करतो, पण इथे मला बाप्पांची मूर्ती ठेवायला थोडी जागा अवेलेबल नव्हती, म्हणून मी माझ्या देवघरातील बाप्पांना हळद कुंकू वाहून पुष्पार्पण करून मगच माझ्या दिव्यांच्या पूजेला सुरुवात केली. तर अशा पद्धतीने मी दिवे मांडून घेतले आणि या दिव्यांना हळदी कुंकू, मस्तपैकी फुलं आणि सुवासिक धूप लावून मनोभावे पूजा करून घेतली आणि त्यानंतर यांना नैवेद्य अर्पण करून घेतला.
दिव्यांची पूजा झाल्यानंतर मी कणकेच्या 7 दिव्यांनी माझ्या मनूचे औक्षण केले. तुम्हालाही मी केलेली दिव्यांची पूजा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.